अकोला अकोट रोडवरील पाचमोरी ते उगवा फाटा दरम्यान आज दुपारी चार वाजताच्या दरम्यान पोलिसांची जीप व सवारी ऑटो यात जोरदार धडक झाली. या अपघातात ऑटोतील चार जण जखमी झाले असून त्यांना अकोला सर्वोपचार रुग्णालयात भरती करण्यात आले आहे. अकोला अकोट रस्त्याचे काम सुरू असल्याने काही ठिकाणी रस्ता खराब तर काही ठिकाणी रस्ता हा सुसाट झाला आहे. रस्त्यावर वाहने हळू चालवण्याचे वारंवार पोलीस प्रशासन सांगत असते, पण आज वाहतुकीचे नियम सांगणाऱ्या पोलिसांच्या जीपचाच ऑटोसोबत अपघात झाला. अकोला अकोट रोडवरील अकोटफैल पोलीस स्टेशन हद्दीत येणाऱ्या पाचमोरी ते उगवा फाटा दरम्यान अकोट ग्रामीण पोलीस स्टेशनची जीप क्रमांक एम एच बारा टी डी बहात्तर सोळा या गाडी व सवारी ऑटोची जोरदार धडक झाली. समोरासमोर धडक झाल्याने या अपघातात ऑटोच्या समोरील भागाचा संपूर्णतः चुराडा झाला, तर पोलिसांचे वाहन रस्त्याच्या कडेला काट्याच्या झुडपात शिरले. या अपघातात ऑटोमध्ये बसलेले सय्यद सलीम सय्यद अजीज वय पंचावन्न वर्ष, राहणार खैर मोहम्मद प्लॉट यांना गंभीर दुखापत झाली, तर त्यांची मुलगी व दोन नातू यांना देखील चांगलाच मार लागला आहे. घटना घडताच जखमींना पोलीस वाहनातील पोलीस कर्मचारी व स्थानिक नागरिकांच्या मदतीने अकोला सर्वोपचार रुग्णालय येथे भरती करण्यात आले. सवारी ऑटो हा अकोटच्या दिशेने जात होता, तर अकोट ग्रामीण पोलिसांचे वाहन हे अकोल्याकडे येत असताना हा अपघात घडल्याची प्रथमदर्शनीय माहिती मिळाली आहे. हा अपघात नेमका कसा घडला, चूक पोलिसांची की ऑटो चालकाची, यासह इतर प्रश्नांची उत्तरे शोधण्यात अकोटफैल पोलीस व्यस्त असून अधिक तपास झाल्यावरच योग्य ती माहिती समोर येईल.